गोष्ट ऐकायला आवडते ना सगळ्यांना? आपण मागे ती मुंग्यांची ताकद गोष्ट ऐकली, आवडली होती सगळ्यांना? आज आपण बोलणारी गुहा, आपल्या स्टोरीचं नाव काय? बोलणारी गुहा. जंगल सगळ्यांना माहिती आहे? जंगलामध्ये कुठले कुठले प्राणी असतात सांगा बरं.
टायगर.
हा, व्हेरी गुड.
चित्ता.
चित्ता, सिंह, हा, सिंह, लांडगा, हत्ती, कोल्हा असतो ना? आणि हे सगळे बर्ड्स असतात, वेगवेगळे पक्षी, प्राणी.
Peacock.
Very good. म्हणजे सगळ्यांना माहिती आहे जंगल. मग ह्या सगळ्या प्राण्यांकडून आपल्याला काही ना काहीतरी शिकण्यासारखं असते. ठीक आहे. आपण प्रत्येक लहान मोठ्या व्यक्तीकडून काही ना काही चांगल्या गोष्टी शिकत असतो. त्यातलाच एक प्राणी म्हणजे कोल्हा. आपण आज त्या धूर्त कोल्ह्याची गोष्ट बघणार आहोत. कोल्हा हा कसा असतो? कोल्हा हा प्राणी खूप चतुर, खूप हुशार, त्याच्याजवळ खूप साऱ्या युक्त्या असतात. तर तोच कोल्हा, आज त्याची आपण गोष्ट पाहणार आहोत. एक दिवस काय झालं, एक सिंह जंगलात शिकारीच्या शोधात निघाला होता. त्याला तो खूप सकाळपासून संध्याकाळपर्यंत जंगलात फिरला आणि फिरून फिरून तो खूप थकला आणि खूप हैराण झाला, कारण त्याला एकही शिकार सापडली नाही. तो विचारात पडला की आता काय करायचं, शिकार कुठून शोधायची, आपल्याला शिकार सापडत नाही. आणि मग तो हताश आणि नाराज होऊन परतत असताना, जंगलातून वापस येत असताना त्याला एक जागा दिसली. ती जागा म्हणजे कुठली असेल सांगा बरं? आपल्या गोष्टीचं नाव काय? बोलणारी गुहा. त्या सिंहाला परत येत असताना गुहा दिसली आणि मग त्याच्या डोक्यात आलं की या गुहेमध्ये एखादा प्राणी नक्कीच असेल, कारण गुहेमध्ये जंगलात प्राणी राहतात. त्याला वाटलं की ह्या गुहेत प्राणी असेल, आपण ह्या गुहेतच जायचं, म्हणजे आपल्याला नक्कीच प्राण्याची शिकार करता येईल. आणि या विचारात असतानाच तो सिंह त्या गुहेत गेला. त्याला वाटलं तिथे आपल्याला नक्कीच प्राणी सापडेल. त्याने आतमध्ये प्रवेश तर केला, पण तिथे गेल्यावर त्याला कुणीच नाही दिसलं. त्याला वाटलं चला आता आपण थोड्या वेळ वाट बघू आणि नंतर थोड्या वेळाने का होईना कोणी ना कोणी या गुहेत येईलच. म्हणून थोड्या वेळाने खरोखर तिथे कोल्हा आला. ती गुहा कोणाची होती? कोल्ह्याची. कोल्हा वापस आला. मग कोल्ह्याला तिथे खूप असा वास आला की आतमध्ये कोणीतरी गेला आहे आणि त्याला तिथे पावलांचे निशाण दिसले. ते कोणाचे होते? गुहेत कोण गेलं होतं? सिंह. मग सिंहाच्या पावलांचे ठसे त्याला उमटलेले दिसले आणि त्याला वास आला. आणि मग तो पाहत पाहत गेला. त्याला वाटलं आता आपण आतमध्ये गेलो तर सिंह आपल्याला खाऊन टाकेल. म्हणून कोल्हा खूप विचार करत बसला की आता काय करायचं, आपण आतमध्ये कसं जायचं, आतमध्ये गेलं तर आपल्या जीवाला धोका आहे. म्हणून कोल्ह्याने एक आयडिया, युक्ती काढली. त्याने काय केलं, जोरदार आवाज दिला, ए गुहा, ए गुहा, ए गुहा. आता गुहा बोलू शकते का?
गुहा म्हणजे निर्जीव वस्तू आहे, गुहा बोलू शकत नाही, पण त्याने बाहेरून आवाज दिला आणि मग त्याला वाटलं की आता नक्कीच, ए गुहा, माझ्याशी बोल, तू माझ्यावरती नाराज आहेस का, तू माझ्याशी बोलत का नाहीस, असं कोल्ह्याने म्हटलं. मग गुहा खरंच बोलत असते का? गुहा बोलतच नसते. आणि मग कोल्ह्याने युक्ती लढवली आणि कोल्हा गुहेसोबत बोलायला लागला. ए गुहा, तू माझ्यावर नाराज आहेस का, माझ्याशी बोलत का नाहीस? आणि मग तू जर माझ्याशी बोलली नाहीस तर मी इथून परत जाईल. असं म्हटल्याबरोबर सिंहाला वाटलं आपल्या हातातली शिकार वापस चालली जाईल, म्हणून सिंहाने काय केलं, आतमधून डरकाळी फोडली, जोरदार गर्जना केली आणि कोल्ह्याला माहिती पडलं की आतमध्ये सिंह आहे. म्हणून कोल्ह्याने आपला जीव वाचवायसाठी तिथून जोरदार धावत सुटला आणि जाता जाता त्यांनी एकच वाक्य म्हटलं, सिंह तर खूप मोठा आपल्याला स्वतःला जंगलाचा राजा समजतो, पण याला तर एवढंही कळलं नाही की गुहा बोलू शकते का नाही. आणि म्हणून अशा प्रकारे कोल्ह्याने खूप चांगली युक्ती लढवली आणि सिंहावर विजय मिळवला. म्हणून या गोष्टीतून आपण काय शिकलो की माणूस कसाही असो, पण त्याने आपलं डोकं चालवलं, विचार केला, बुद्धीने विचार केला तर तो कुठल्याही संकटातून आपला मार्ग काढू शकतो. मनुष्य असो, प्राणी असो, त्याने विचार करायला पाहिजे आणि युक्ती लढवून कुठल्याही संकटातून आपली सुटका करायला पाहिजे. अशा प्रकारे कोल्हा वाचला आणि सिंह तिथेच राहिला. संपली गोष्ट, समजली? अशी आहे बोलणारी गुहा. चलो क्लॅप करो.